माझे नाव अरुण गंगाराम मानकर. हा ह्या प्लॉटमध्ये दोन सप्टेंबरच्या दरम्यान हे खोडाला grafting केलेलं आहे. त्याच्यानंतर एक दहा ते बारा दिवसात बागेची छाटणी घेतलेली आहे, मालाची छाटणी, पीक छाटणी घेतलेली आहे.
किती तारखेला आपण भर,
मालाची पी पीक छाटणी सतरा सप्टेंबरची आहे. आणि हां, हे नऊ दहा दिवस अगोदर घेतलेलं आहे.
म्हणजे हे त्याच्या अगोदर आठ दिवस म्हणजे दहा नऊ दहा सप्टेंबरला. म्हणजे हे आता तुम्ही खोडात पाचर कलम केलं, ही कुठली पोरं होती भरणारी?
ही सोनी साईडची मुलं आहेत.
सोनी भोसेची मुलं आहे ती.
बोसे
तर बागायतदार बंधूंनो, आता एक नवीन असं प्रयोग एक आपल्याला आता बऱ्यापैकी सगळीकडं व्हरायटी बदलाचं वारा आलेला आहे आणि काळाची गरज म्हणून मार्केटची पण गरज वेगवेगळी आलेली आहे. म्हणजे आम्हाला वेगवेगळ्या व्हरायटीची रेड कलरच्या द्राक्षाची. परंतु आता ह्या आपल्याबरोबर आता तासगावचे आपले रमेश माईनकर सर पण आहेत. हा प्लॉट तासगावमधला अरुण गंगाराम माईनकर तासगाव यांचा मानकर यांचा प्लॉट आहे.
मानकर.
आणि ह्या प्लॉटमध्ये त्यांनी एक अगदी छोटा शेतकरी आहे परंतु चांगला प्रयोग केला आहे आणि हा प्रयोग एकदम सक्सेस पण दिसतोय. आणि बागायतदारांनी ह्या बदलाच्या व्हरायटी बदलाच्या वारात बागा बदलणं शक्य नाही. अशा परिस्थितीत आपल्याला हाय त्या रुस्टॉकवर किंवा हाय त्या झाडावर खोडावर कसं घड घेऊन किंवा चालू पीक घेऊन आपलं प्लांटेशन बदलत जाऊ, ही एक उत्तम उदाहरण इथं आत्ता त्यांच्याकडून शिकायला मिळते. आणि एक द्राक्ष शेतीतलं एक नवीन पर्व म्हणू किंवा क्रांतीतला एक भाग म्हणू असा एक तिथं प्रयोगाची सुरुवात आहे. तर आत्ता इथं जी दिसतंय तुम्हाला, ही इथं ह्या खोडाला ही कलम भरलेला आहे, व ह्या वरच्या सायनला आहे, डॉगरीजला नाही, तरी सुद्धा इथं सक्सेस झालेला आहे. हा इथं पाचर कलम केलेला, मी परवाच एक व्हिडिओ करून टाकला होता युट्यूब करून, त्या युट्यूबमध्ये दाखवलेलं होतं. आणि ह्यात एक असं दिसून येते की बेंगलोर डॉगरीजच्या बी रूटला काही ठिकाणी आले तर टोटल तुमची झाडं किती भरली होती आणि किती
माझी झाडं टोटल बागेची झाडं आहेत साडेचारशे झाडं आहेत.
हम्म
त्या साडेचारशे झाडापैकी एकशे अडुसष्ट झाडं ही पाचर कलम पद्धतीने भरलेली आहेत. त्याच्यात फक्त एक सहा ते सात झाडंच सक्सेस झालेले नाही टोटली, तसे बाकी सगळी झाडं सक्सेस झालेली आहेत,
म्हणजे साधारणपणे एकशे अडुसष्ट झाडापैकी एकशे साठ झाडं सक्सेस झालेले आहेत, बाकीची सात आठच फक्त grafting सक्सेस झालेला नाही.
सक्सेस झालेले आहेत, grafting सक्सेस झालेलं नाही.
तर आपल्याला ह्यातनं एक गोष्ट लक्षात येईल की जी परवा पाचर कलम केलंय ती ठोकून दाखवलेलं खोडात खालच्या बेंगलोरला केलंय, वर केलंय. तर माझी एक बागायतदारांना अशी एक विनंती पण आहे की बेंगलोर डॉगरीला जरी तुम्ही पाचर कलम केलं, आता ऑक्टोबर छाटणी सॉरी एप्रिल छाटणी आपली येणार आहे, तर एप्रिल छाटणीच्या अगोदर सात ते आठ दिवस तुम्ही पाचर कलम करू शकता किंवा ती खोडात कलम करू शकता.
आणि पुन्हा छाटणी घ्या की जेणेकरून सगळं वरचा अन्नप्रवाह स्टॉप झाला, पानं निघाली की तुम्हाला खालनं येणारा अन्नप्रवाह आहे तो तिथं काडी फुटण्यासाठी तो कॅलस डेव्हलप होऊन रोपांचा सक्सेस रेशो येईल. आणि नंतर त्यातनं काय तूट आळी राहतील ते आपण ऑक्टोबर छाटणीला म्हणू किंवा सप्टेंबर छाटणीला म्हणू, त्या छाटणीच्या अगोदर आठ दिवस आपण जर ही grafting केलं राहिलेले तूट आळी किंवा झालेले असतील तर तर तुम्हाला ती तूट आळी बी भरून निघतील आणि आठ दिवसांनी पुन्हा फळ छाटणी घ्या. आणि नंतर माल घालवून तुम्ही त्याने आता तिथं रिकट घ्यायला चालू केलेला आहे. हो, इथं आता रिकट पलीकडे घेतलेला आहे आम्ही. रिकटच्या तिने सक्सेस झालेला रोप आहे ती ठेवून आता वरचा रिकट घेऊन कट केलेला आहे. आम्ही आता कट केलेला आणि न केलेला कट केलेला अशा बाउंड्रीवर उभा राहिलोय. तर हे द्राक्षात तुम्ही हे करत असताना बेंगलोर डॉगरीजमध्ये जर तुम्ही grafting केलं तर त्याच्या अगोदर तुम्हाला व्हरायटी कुठलीही भरू शकता, परंतु माती आणि पाणी तपासणं गरजेचं आहे. तुमच्या माती आणि पाण्यात जर बेंगलोर डॉगरीजला त्या जुन्या सोडियम आणि क्लोराईड टॉक्सिक होण्याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे डिफिशियन्सी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे वरचा जो आपण जे पाईप आहे एक सहा इंचाची किंवा नऊ इंचाची वरची, म्हणजे आपला वरची व्हरायटी ह्यांची मला वाटते माणिक चमन आहे, माणिक चमनमध्ये त्याने भरलेला आहे.
माणिकच्या मनात
ह्या तुमच्या सायनमध्ये जर भरला तर तुम्हाला सोडियम आणि क्लोराईडची टॉक्सिटी येणार नाही, असं एक माझं वैयक्तिक मत आहे. तरी सुद्धा तुम्ही पाणी आणि माती तपासून घ्या आणि मॅक्झिमम सक्सेस रेशो हो बेंगलोर डॉगरीजपेक्षा वरच्या याला घ्या. एखाद्याची बाग अपवादात्मक तीन चार वर्षाची नवीन असेल तर तिथं मात्र सोडियम क्लोराईड जास्त टॉक्सिक होणार नाही, कारण सोडियम क्लोराईड हा खोडात बऱ्यापैकी स्टोअर केला जातो राहतो आणि त्याच्यामुळं पुन्हा नंतर डिफिशियन्सी यायला चालू होती. त्यामुळं तुम्ही माती आणि पाणी तपासून बेंगलोरला भरायचा का वर भरायचा ह्याचा निर्णय घ्या, किंवा एक ग्राफ्ट तुम्ही बेंगलोरला घ्या, एक ग्राफ्ट वरच्या वरची जी व्हरायटी असेल त्याच्या सायन त्याच्या खोडावर तुम्ही घेऊ शकता.
तेव्हा
असा इथं एक प्रयोग चांगला झालेला दिसून येतो. आणि ह्याच्यात चालू पीक घेत घेत तुम्ही शंभर टक्के grafting करून बाग पुनर्पिकाला एक वर्षाच्या आत आणू शकताय, कारण आत्ता एप्रिलला झालं, पुन्हा सप्टेंबरला एक आपल्याला चान्स आहे. आणि तुम्ही पुन्हा जानेवारी फेब्रुवारी तुमची द्राक्ष गेल्यानंतर हाय असं कंटिन्यू, आता तिने रिकट घेतलाय फेब्रुवारीत, आता ही पुन्हा झाडं आहे अशी वर चढून तुमची पूर्ववत बाग तयार होते.
द्राक्ष गेले ना कंटिन्यू तयार
आणि सगळ्या बागायतदारांनी इथून पुढच्या काळात सिंगल वलांडा करा, एच करायच्या भानगडीत पडू नका, कारण एच करण्यानं गर्दी आणि जास्त प्रॉब्लेम येतात. आता बऱ्यापैकी सगळ्यांनी मधल्या वलांड्याकडे आलेत, ह्यांचा पण मधलाच वलांडा आहे, एक सिंगल वलांडा.
सिंगल सिंगल
सिंगल वलांडा असणं फायदेशीर आहे. आणि ही आज आपल्याला काळाची गरज म्हणून हा व्हिडिओ आता आम्ही इथं ही मानकर साहेब आहेत, आता अरुण मानकर म्हणून ज्यांनी आता प्रयोग केलाय ते आमच्याबरोबर आता इथल्या आपल्या तासगाव चमन समूहाचे सर्वे सर्व आपले मानकर सर आहेत. सर सर सहजासहजीच भेट झाली आणि एकदम चांगलं झालं, कारण मानकर सर असणं ह्या का व्हिडिओत खरं काळाची गरज होती आणि त्या आज योगायोगानं आपल्याला सगळ्यांना घडलं. सर, तुमचं काय ह्याच्यावर मत आहे?
नाही, चांगली पद्धत आहे, करायला काय अडचण नाही शेतकरी.
ह्या पद्धतीनं जर केलं तर त्यांनी पुन्हा कापून वर शेण, गाय देशी गायचं शेण, ब्ल्यू कॉपर आणि बाविस्टीनचा पेस्ट करून जिथं कापलंय तिथे ती पेस्ट लावलेली आहे.
लेप
आणि पेस्ट लावली गरजेचं आहे, कारण पेस्ट नाही लावली तर साल अशी वाळून फाकायला चालू होती आणि साल फाकून मग खोड क्रॅक झाला की तुम्हाला त्या खोडाचा मग पुन्हा डेड आर्म खाली खाली उतरून त्या तिथं खाली तुमच्या ग्राफ्टिंगच्या ह्याच्या खोडापर्यंत तो त्रास देऊ शकतो.
वाळण.
त्यामुळं तुम्हाला त्याच्यावर पेस्ट लावणं गरजेचं आहे. ती पेस्ट तुम्ही देशी गाईचं शेण, ब्ल्यू कॉपर आणि बाविस्टीनचं पेस्ट करून लावणं सुद्धा फायदेशीर दिसतंय, कारण इथं ती केलेलं आहे. तर आपण या पद्धतीनं द्राक्ष बागायतदारांना परवाचा एक आम्ही युट्यूबला व्हिडिओ टाकला होता. आता त्याची एक शंका निरसन म्हणून बऱ्याच लोकांचं फोन आलं की आम्हाला त्याचं प्रत्यक्ष कोणाची बाग आहे काय आहे, तर आपण आज ही तासगावमधली बाग तुम्हाला प्रत्यक्ष कधी तुम्ही कोणी बागायतदार आला भेटायला बघायला तर तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यांचा प्रयोग तुम्हाला चांगला, त्यांनी अगदी लहानशा बागायतदारांना असा प्रयोग करणं आणि ह्यो प्रयोग अगदी चांगल्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणं म्हणजे त्या आपल्या सगळ्या बागायतदारांच्या दृष्टीनं फार मोठं काम आहे, आपली फार मोठी अचिव्हमेंट आहे बागायतदारीतली असं मला वाटतंय. मी मारुती चव्हाण, Palus, तालुका Palus, जिल्हा सांगली. माझा फोन नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर झिरो बत्तीस एकशे एकोणऐंशी. मी अरुण मानकर साहेबांना मी धन्यवाद देतो, कारण त्यांनी हे चांगला प्रयोग करून लोकांच्या पुढे दिला. आणि दुसरं मी मानकर सरांचा आभार मानतो की मानकर सर पण आपल्या इथं उपस्थित राहिले आणि त्यांच्याकडून सुद्धा बरेच चर्चा मार्गदर्शनपर काम होतंय. तर मी दोघांना पण धन्यवाद देतो, आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.